CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेर तालुक्यातील कोथुळणा गावात स्मशानभूमी वाद, नागरिकांचा संताप. दिनांक 16 मे 2025 रोजी कोथुळणा गावातील स्मशानभूमीवरील शेड जेसीबीने पाडण्यात आल्याने ग्रामस्थात तीव्र संताप व्यक्त झाला आहे. गावकरी मोठ्या संख्येने ग्रामपंचायत कार्यालयात जमले होते. त्यांनी सरपंच गीता आमगावकर यांना निवेदन देण्यासाठी उपस्थिती लावली. मात्र सरपंच गायब राहिल्यामुळे नागरिकात नाराजी पसरली. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी थोडा वेळ मागितला, पण 1.5 तास वाट बघूनही सरपंच हजर झाला नाहीत. अखेर ग्रामपंचायत कर्मचारी तिलक चटकवार यांनी निवेदन स्वीकारले. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे श्री गोकुळ बेहुणे यांनी त्यांच्या शेतजमिनीलगत असलेला पारंपरिक स्मशान शेड जेसीबीने पाडला. सदर जागा ही ग्रामपंचायतीच्या ताब्यात असून वर्षानुवर्ष तिथे दशक्रिया पार पडत आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार सरपंच गीता आमगावकर या संबंधित व्यक्तीच्या नातेवाईक असून त्यांनी पदाचा गैरवापर करत कारवाई न करता दुर्लक्ष केले. ग्रामस्थांनी मागणी केली आहे की संबंधित व्यक्तीवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, नुकसान भरपाई वसूल करावी व स्मशान रोड पूर्ववत उभारण्यात यावा, अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. निवेदन तहसीलदार, गट विकास अधिकारी, उपविभागीय अधिकारी व खापा पोलीस ठाण्यास देण्यात आले आहे. CT India News साठी नागपूर जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी राहुल कडू.
जूम कर सकते हैं अपन.
पूरा कवर कर लो फोटो भी और भी कर लो कवर.
इधर.
नाम घ्या, नाम बोल, ग्रामपंचायत नाम करना.